बातमी क्रिकेट विश्वातील. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात आज दुसरी कसोटी खेळवली जाणार आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. कानपूर येथील ग्रीन पार्क मैदानावर आज दुसरी कसोटी होणार आहे. टीम इंडियाने पहिला कसोटी जिंकत मालिकेत याअगोदरच 1-0ने आघाडी घेतली आहे. पहिला कसोटी भारताने 280 धावांनी जिंकला होता. तर आता दुसरा कसोटी जिंकत भारत बांगलादेशला 2-0ने व्हाईट वॉश देण्याचा प्रयत्न करेल. या सामन्यात पावसाचा व्यत्यय येण्याची दाट शक्यता आहे. दोन्ही संघांमध्ये आतापर्यंत 14 सामने झाले असून टीम इंडियाने 12 सामन्यात विजय मिळवला आहे. तर 2 सामने रद्द करण्यात आले. खेळपट्टी ही फिरकीपटूंना साथ देण्याची शक्यता आहे. त्यामुळे plying11 मध्ये एक अधिक फिरकीपटू खेळेल, तर एक वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराज किंवा आकाशदीप बाहेर जाईल. तर अशी असेल दुसऱ्या सामन्यासाठी टीम इंडिया: रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, विराट कोहली, KL Rahul, Rishabh Pant, R Ashwin, Ravindra Jadeja, Kuldeep Yadav, Akashdeep आणि जसप्रीत बुमराह. तर असा असेल कानपूर कसोटीसाठी भारतीय plying11 संघ.